ना, आज आमची आत्ता बाईक रॅली आहे अ, थेरगाव आणि त्या भागामध्ये आणि नंतर काळेवाडीला सांगता समारंभ त्या ठिकाणी होणार आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचार अ, लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि लोकांकडनंच उलट प्रश्न आमच्याकडं आलेत की या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे ती तो विकास या ठिकाणी झाला नाही आणि महाविकास आघाडीकडनं ती अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांनी व्यक्त केली की या शहरामध्ये किंवा गावामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये किंबहुना या मतदारसंघामध्ये एक अशा पद्धतीनं विकास व्हावा की जे नागरिकांना नागरी सुविधा पुरवल्या पाहिजे. मग पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, अ, रेल्वेच्या काही गाड्या लांब पल्ल्याच्या गाड्या थांबत नाहीत तो प्रश्न असेल, लोकल अ, फेऱ्या वाढल्या पाहिजे लोकलच्या, या अशा अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न घेऊन लोकांनी आमच्यासमोर आलेत आणि निश्चितच ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंबहुना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आम्ही निश्चित करू. ठीक आहे, उशारा का होईना पण मला त्यांनी ओळखलंय, अ, एवढंच या निमित्तानं सांगेल. आणि नातेगोतं आज या मतदारसंघातला प्रत्येक नागरिक हा कुठल्या ना कुठल्या तरी कारणानं आपल्या संबंध असतात आणि त्यामुळं मला नाही वाटत की हा गा नातेगोत्याचं राजकारण या ठिकाणी होईल. या ठिकाणी माझे असं मत आहे की जनशक्ती विरुद्ध धनशक्ती ह्या अशा पद्धतीनं या ठिकाणी हे इलेक्शन जाईल.